लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ व्यक्ती आहे ज्यांना लहानुजी बाबांचा प्रसाद आहे.
जय गुरु. हं.
तर ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलवरती आपले अनुभव सांगणार आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव चंद्रशेखर उर्फ लहानू गंगाधरराव जगताप.
चंद्रशेखर उर्फ लहानू, तुमचं उर्फ नाव सुद्धा लहानूच आहे.
हं. लहानूच आहे नाव.
बरं, तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये घडलेले लहानुजी बाबांचे जे काही अनुभव ते सविस्तर सांगा. तुमच्या आईंनी तुम्हाला सांगितले.
माझ्या जन्माच्या पहिले माझी आई इथे येत होती, म्हणजे 1970च्या अगोदर.
बरं, हो हो.
मग आता बाबाजी असताना.
बाबाजी असताना.
मग आता माझं गाव म्हणजे धामणगाव वाठोडा आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये.
तुमचं गाव कुठलं आहे म्हटलं? बरोबर.
वायफडजवळ आहे.
हो हो, सांगा ना.
तर मग येत होती तर त्यांना कसं मुलं बाळ वगैरे होत नव्हते आणि होत होते तर मग समजा राहत नव्हते.
जगत नव्हते.
मग आता घरी शेती वगैरे होती. मग येता तिची तब्येत पण चांगली नाही राहायची असं तसं.
हो. बर. हो
मग यायच्या संपर्कात आली कोणा ते येणं, मग येणं जाणं चालू झालं.
हो.
मग बाबाजीच्या प्रसादानं माझा जन्म झाला समजा इथे.
बरोबर.
त्रास खूप होता. मग मला घेऊन आली समजा माझी आई इथे.
हो.
आल्यावर बाबाजी म्हणे वाटते का कोव्याला कोवे लागलं, कोव्याला कोवे लागलं, परंतु बा त्रास खूप आहे.
हां. <laughs> त्रास खूप आहे.
हां, तर मग त्याच्या कृपेनं मग जो त्रास होता तो पण नष्ट झाला.
बरं.
मग माझ्या आईनं मग इथे येऊन माझं बारसं पण इथंच केलं.
हो काय,
त्या काळात म्हणजे बंडी बैलांनी या लागे, नदीला पूर पण राहायचा, नंतर पण.
असं असं. बाबाजी असतानाच बारसही झाला आहे.
हो, बारसं मी म्हणजे पाहिलं बाबाजीला, पण मला थोडं आठवणार आहे, मी लहानच होतो.
हो हो, तुम्ही लहान होते. त्यानंतर तुमचं बारसं सुद्धा इथेच केलं मग आईने.
हो,
अच्छा,
म्हणजे मी जन्मलो तो वाचायची शक्यताच नव्हती, म्हणजे असं वाटे का गेला समजा.
असं का.
आणि ते बाबा
म्हणजे बाबाजीनं कोणतं वाक्य म्हटलं होतं म्हणते आईले तेव्हा? कोहळ्याले कोहळं लागलं.
ते असं म्हणजे आणलं इथं झाल्याबरोबर कोव्याले कोवे लागलं, पण म्हणजे खूप त्रास आहे बा.
हो. त्रास आहे बा, तब्येत बरोबर म्हणजे अडचणीचं काम.
खूप त्रास. हो, म्हणजे वाचण्यालायक परिस्थितीच नव्हती. मग आई सेवा करत होती, त्याच्यामुळे बाबाजीनं मग ते बरोबर केलं आमचं त्या पद्धतीने.
बर. हो हो.
म्हणून मग आम्ही मग ते येणं जाणं.
बाबाजीमध्ये म्हणजे प्रारब्ध बदलवण्याची ताकद आहे आणि अजूनही त्याचे प्रति भक्तांना येत आहे.
हां हां, आताही आम्ही त्याच्याच ह्याच्यावर आहे.
हो.
त्याच्यानंतर मग कोणतंही संकट आलं म्हणजे माझ्याकडे शेती होती आणि शेती काही सहजासहजी मिळाली नाही, आम्हाला कोर्ट कचेऱ्याच कराव्या लागल्या.
हो.
वडील साधे होते, मग ते बाबाजीचंच नाव घेता घेता ते सर्व जमून गेलं.
हो. म्हणजे भानगडी कशा होत्या शेतीच्या?
म्हणजे आता ते वडील साधे होते, शेती भरपूर होती, मग दुसरे भाऊ वगैरे त्रास द्यायचे समजा साधे असल्या तर.
अच्छा, भाऊबंदकीच्या. हां.
मग आमची आई इथंच नेहमीच यायची ना, म्हणजे राखी पौर्णिमेला तसं चालूच राहे असं.
हो. हो.
तेव्हा पूर वगैरे ये नदीला यायचे चान्सेस नाही लागे आहे, पैदल यावे लागे.
हो. पावसाळ्याच्या पिरियडला आता मागल्या वर्षी जो उत्सव झाला की नाही, तर चौभोवताल पाणीच होतं.
हां हां हो. आम्ही आलो होतो ना राखी पौर्णिमेला, आम्ही नेहमीच होतो.
असं.
आणि माझ्या घरी राखी पौर्णिमेला काला पण असते, म्हणजे आम्ही बाबाजीच्या नावाचा राखी पौर्णिमेला घरी काला
हो. तिथे करत असतात घरी.
हो, घरी करत असतो.
करतो आम्ही. हो.
असं.
आमच्या घरी मूर्ती पण आहे बाबाजीची लहान, आणि फोटो तर काही विषयच नाही आहे.
हो.
आणि वर्धेला पण मंदिर आहे तिथं नारायणरावचे, तर आमचं तिथं हे पोरगी राहत असल्यामुळे जाणे येणं मंदिरात नेहमीच होते.
मुलगी वर्धेला राहते.
हो, एक मुलगी लहान आहे आणि मोठी जळगावला इंजिनिअरिंग करून राहिली.
हो, आम्ही शिक्षणाला मुली आहे तिथे.
पोस्ट ऑफिस जवळच्या मंदिरात आहे का?
हो हो.
हो.
मोठी बाहेर गावला असते, जळगावला इंजिनियरला ॲडमिशन झाली तिची.
हो. हो.
त्या बाबाजीच्याच कृपेनं आमचं सर्व व्यवस्थित आहे.
हो, बरोबर आहे. दोन मुली आहे तुम्हाला.
हो.
हो, दोन.
असंही काही संकट आलं तर आम्ही त्याचं नाव घेतो आणि ते बरोबर होऊन जाते.
हो.
जे काही तेच आहे आम्हाला.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव स्वाती चंद्रशेखर जगताप,
मूळच्या राहणार आहे धामणगाव.
धामणगाव वाठोडा.
तुम्हाला सुद्धा तुमचे मालक लहानू भक्त असल्यामुळे तुम्हाला सुद्धा व्यसन व्हायच लागलं.
हा, लहान.
तर आज कोणत्या औचित्य साधून आला तिथे दर्शनाला?
आता आम्हाला ते आईला लग्न पण होतं आणि नेहमी आम्ही येत राहतो. मग लग्नाच्या निमित्ताने इकडे आलो तर मग बाबाजी जवळच आहे,
वर्षातून आम्ही 2-3दा येतच राहतो.
हो, येतच.
आम्ही येतच राहतो. आणि वर्धेच्या मंदिरात नित्य आरतीला वगैरे संध्याकाळी सकाळी आम्हाला जेव्हा वेळ भेटन
हा, सोमवारला जात असतो आम्ही वर्धेला.
वर्धेला
तेव्हा जातच राहतो
हो, सोमवार.
सोमवार
मंदिरात.
बाबाजीचा दिवस आहे बापू सोमवार.
हो,
आणि इथे मग राखी पौर्णिमा वगैरे चालू नाही, ते फुकटच नाही, ते राखी पौर्णिमा तर राहतेच.
हो.
आणि अनामधात आणखी आठवण
आणि जन्मोत्सवाला
हो, जन्मोत्सवाला पण येते.
आली का येतोच आम्ही.
हो.
पण.
हो. तर ओंकारराव आमचे आहे ते भाऊजीच होते, <laughs> आम्ही येतच राहतो तिथं नेहमी.
हो हो.
आणि काही त्याच्या कृपेनं काहीच कमी नाही.
तर
दुसरी म्हणजे मला तब्येत पण ठीक नाही माझीवाली.
हो काय, बरोबर.
इथं गाठी आल्या होत्या आणि गाठीवर म्हणजे कॅन्सरच्या गाठी सांगितल्या होत्या.
बरं.
माझं मग ते औषध पाणी झालं, हे झालं, आयुर्वेदिक औषध चालू आहे.
हो.
पण मी आता तेच बाबाजीचा जसा भेटला तसा अंगार लावणे, त्याचं नाव घेणे, त्याच्यामुळेच माझं बरं आहे.
बाबाजीनं तुमच्या आईला जे वाक्य सांगितलं ते अगदी तंतोतंत खरं ठरलं.
हो, खरं खरं खरं.
पण ते प्रारब्ध बदलवण्याची ताकद बाबाजीमध्ये असल्यामुळं ते तुमचं सगळं बरोबर होतं.
हो आहे सर. आता मला पाहायला भेटलं त्यांना, पण आता मी कसं लहान होतो तर काही <laughs> बोलू शकत नव्हतो, काही नाही.
हो हो.
आई सांगत होती.
आईनी तुमच्याकडे जो ठेवलेला ठेवा आहे तो आज तुम्ही आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला उलगडून दाखवला की माझा जन्म कसा झाला, माझ्या आईने मला काय सांगितलं आणि बाबाजी त्यावर काय बोलले.
हो हो हो. माझी इच्छाही होती, तुमचं हे चॅनल पाहिलं का नाही तर मलाही वाटे का कधी ना कधी वेळ येईनच बा प्रसंग, असं मनात ठरवलं होतं मी.
बरोबर. हो, आज योग आला.
तर अचानक तुम्ही देवासारखे भेटले, आम्ही अचानक आलो आणि दिवसही चांगला आहे.
नाही नाही, बाबाजीच बोलून घेतात. आज माझी इच्छा नव्हती याची, परंतु 2-3 दिवसापासून असं वाटत होतं की आज आपण गावाला नाही चाललो बा, बाबाजीच्या दर्शनालाच चाललो.
दिवसही चांगला निघाला.
तुम्ही इथलेच आहे का?
नाही नाही, मी आर्वीला आलो.
कुठले आहे?
आरवीला असतो.
गुरुजी आहेत हे 8-8 दिवसाने येते तुमच्या
आणि अक्षय
हो हो
चॅनल.
तृतीयेचा फार पावन 3.5 मुहूर्तापैकी दिवस आहे.
हो हो.
या दिवसावर तुमची मुलाखत झाली. बाबाजींना आणलेला योग आहे.
आम्हाला खूप योग भेटला ना, असा योगच येत नाही. आम्ही कुठे येतो.
आपण निमित्त मात्र असतो.
<laughs> हो हो.
सगळा खेळ कलाकारी बाबाजीची असते
बाय.
बाबाजीच
आणि सगळ्या निसर्गावर ताबा आहे.
ताबा
बाबाजीचा अधिकार फार श्रेष्ठ आहे. तर आज तुम्ही जे काही अनुभव तुमच्या जीवन प्रवासातून सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी लहानुजी महाराज.
जय गुरु, जय लहान महाराज की जय.